हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण गार्लिक पराठा बनवूया. हा माझ्या मुलीचा आवडीचा आहे आणि सगळ्या मुलांना कसं असतं ना, पराठा वगैरे म्हटलं की खूप आवडतो. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया पहिले आपण. यासाठी लागणार हे तूप आहे. आता बटर वापरलं तरी चालते, मी तूप घेतलेलं आहे. आणि हा कुटलेला लसण आहे, हे मळलेलं कणिक आहे, कोथिंबीर आहे, हा चाट मसाला, हा थोडंसं तिखट आणि मीठ आणि हा धनिया पावडर. धना पावडर आणि चाट मसाला हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा किंवा नाही, स्किप केलं तरीही चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही आणि हे तिखट घेतलेलं आहे, मी मुलीला द्यायचं आहे म्हणून थोडंसं तिखटच घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं असेल हे तर त्याच्या चिली फ्लेक्सचा पण वापर तुम्ही त्याच्या करू शकता. तर बघू कसं बनवतात ते. त्यासाठी मी ही कणिक घेतलेलं आहे. कणिकीचं तर एक पोळी लाटून घेऊया आपण. आणि पोळी लाटल्यानंतर त्यात हे ना सारं मिक्स करून घेऊन या. हे हा लसण टाकत आहे मी याच्यात, थोडंसं तिखट, जास्त तिखट नको मुलीसाठी, थोडंसं मीठ, कणिकमध्ये आपण मीठ केलेलं आहे, थोडंसं काहीतरी किंचितसं, थोडं धन्या पावडर आणि थोडासा चाट मसाला आणि ही वरून खूप सारी कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्स करूया. याच्यात तुम्ही चिलीज पण ग्रीन जी मिरची असते हिरवीवाली ती पण तुम्ही वापरू शकता याच्यात. हे बघा, अशी आता आपण जी पोळी लाटून घेतलेली आहे ही. आणि हे कणिक मळताना ना थोडं तेल घालायचं आहे आणि हे आता हा स्प्रेड करून घेऊया पूर्ण. हे बटर, लसण आणि कोथिंबीर हे ना पूर्ण पोळीला असे मिक्स करून घेऊया. असं पसरवलं छान टेस्ट लागते याची. असे पराठे ना मुलांना खूप आवडतात. थोडंसं हे असं हाताने करून घेऊया. मुलं जर पालक खात नसतील ना, थोडंसं बारीक कापून पालक घातली तरी पण छान लागतो. कोथिंबीर, थोडीशी पालक, हे बघा, त्याला आपण फोल्ड करून घेऊया. तर हा पराठा आहे ना, हा असा करून ही अशी घडी घालायची याला, हे असा, परत ही अशी करून हे असं आपण जसा पेपर फॅन बनवतो ना तशा प्रकारे घड्या करायच्या, म्हणजे लेअर छान येतील याचे.
हे बघा, हे असं घ्यायचं आहे, हे समोर करायचं आहे आणि याच्यावर ही अशी घडी करायची. परत हे असं समोर नेऊन मागं असं हे करून अशी घडी करायची बघा. आणि नंतर हे ना हे असं पकडायचं, असं गोल हाताचा गोल याचा पिटाळा करायचा असा. हे बघा, हे असं. आणि ही जी वरची बाजू आहे ना, ही हातात फोल्ड करायची आणि हे हलक्या हातानं प्रेस करायचं आहे. नंतर हे लाटून घ्यायचं आहे. थोडीशी कणिक घेते मी. बघा, त्याला आपण लाटून घेऊयात. तुम्हाला लागलं तसे तर तुम्ही पूर्ण असं याच्यावर पीठ घेऊ शकता परत. खूप छान लेअर सुटतात याला. बघा, हे बघा, आता आपला पराठा लाटून झालेला आहे. तर तुम्ही याला तूप लावून शेकून घेऊ शकता. चला तर आपला पराठा तयार आहे. थोडंसं याच्यावर बटर किंवा तूप स्प्रेड करून घेऊया आणि पराठा शेकून घेऊया. खूप कमी वेळात बनणारा पराठा आहे हा, जास्त काही वेळही लागत नाही आणि खायलाही खूप छान लागतो. हा बघा, अवघ्या 10 मिनिटात बनणारा आपला गार्लिक पराठा तयार आहे. बघा किती छान याला लेयर्सही खूप छान सुटलेले आहे आणि याची चवही बघा किती छान याच्या लेयर्स पडलेले आहेत. हे तुम्ही मी सॉससोबत सर्व करते. तुम्ही याला टोमॅटो सॉस किंवा तुम्ही दही त्यासोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याची जी चटणी बनवता ना, आपण खातो ते इडलीसोबत, ढोकळ्यासोबत, त्या चटणीसोबतही छान लागते. तर नक्की करून बघा, हा किती छान बनलेला आहे. लेयर्सही खूप छान झालेले आहे याच्या. Thank you for watching. बघा किती छान दिसते ना. Thank you for watching.